आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या असणाऱ्या होळी पौर्णिमेची माहिती म्हणजेच होळी पौर्णिमेला या पाच गोष्टी आवर्जून आपण होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि होळीची पूजा करण्याचे महत्त्व आणि या गोष्टी अर्पण केल्यामुळे आपल्याला काय लाभ मिळतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. उद्या म्हणजेच तेरा मार्च गुरुवारी होळीचा सण देशभरात सगळीकडे मोठ्या उत्सवात साजरा केला जाणार आहे. तर या होळी सणाला होळी दहनाच्या वेळी आपण या पाच गोष्टी आवर्जून अर्पण करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये काही आवश्यक असलेले सर्व लाभ प्राप्त होतात आणि आपल्यातली नकारात्मकता देखील नष्ट होते, आरोग्य सुधारते, तसेच कुटुंबात आनंद आणि एकता येते. चला तर मग पाहूया या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून होळीमध्ये त्या दिवशी होळी दहना दिवशी अर्पण करावयाच्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे म्हणजे नारळ. नारळ आपण होळी दहनाच्या दिवशी होळीच्या वेळी पहिल्यांदा अर्पण करावायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गव्हाच्या लोंब्या किंवा तांदळाचे सातू. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे हवनाची सामुग्री. हवनासाठी जी सामुग्री लागते ती थोडीशी आपल्या आपल्याला जेवढी जमा करता येईल तेवढी आपण होळीला अर्पण करायची आहे. त्यानंतर गुलाल, होळीच्या वेळेला होळीमध्ये गुलाल देखील नक्की अर्पण करा. आणि यानंतर शेवटची पाचवी गोष्ट आहे कलावा, हा देखील होळीच्या दिवशी नक्की अर्पण करायचा आहे. या पाचही गोष्टीची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तर तुम्ही होळी दिवशी या पाचही गोष्टी नक्की होळीला अर्पण करा आणि आपला होळीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करा. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवाचे तसेच देवी लक्ष्मी मातेचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. मनापासून होळीची पूजा करा. आणि होळी हा केवळ रंगाचा सण नसून तो भक्ती, सकारात्मकता आणि आनंदाचे देखील प्रतीक आहे. तर होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.